नाही ना, हे मदत घेऊन काय होणारच नाही ना.
हां,
वाटपाला आता शासन आता असलं बंडल बाजेल त्याला काय करणार आम्ही?
घ्यायची नको मग आता?
नको नको, किट नको,
नाही, किट नको,
हां हां.
किट नको.
उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांचे फोटो आहेत आणि
कोण किती वाऱ्या केलं एक ही शासनाचा माणूस आमच्या पैसे नाही. आमचे जेवढी जेवढे वस्तू वाहून गेले तर ते जर भेटत असेल तर काय सगळं करा, नाहीतर करू नका.
काय आता प प- हीच पाहिजे ना, मदत पाहिजे ना.
हां
काय जनावर फिनवर वाहून भरपूर गेल्या, तीन गाया वाहून गेल्यात.
हां, हे फोटो टाकून दिले तर सगळी मदत.
हो. नाही नाही नाही, मदत करा मग त्यांना.
हां, हे किट घ्यायची का नको मग आता?
हो. नको नको, किट नको,
नाही, किट नको.
हां हां हां, ठीक आहे ठीक आहे, ओके.
किट नको, आम्हाला मदतच करा फक्त. हम्म.
नमस्कार.
द्राक्षाचा बाग होता दोन एकर, वायपट गेला.
सत्ताधारी जी जी किट वाटप करतायत त्याच्यात फोटो छापून किट वाटप करतायत, काय भावना एकूण तर सगळं नुकसान झालंय शेत परिसरात.
नुकसान भरपूर झालेलं आहे. डाळिंबाचं वाटोळं झालंय, पेरूचं वाटोळं झालंय, नदी काठचे सगळे आमचं माझं नदीच्या कडेला घर आहे.
हां
रात्रभर झोप नव्हती दोन दिवस आम्हाला.
हां हां, आता हे वाटप चालू, काय म्हणताल त्या वाटपाला?
वाटपाला आता शासन आता असलं बंडल बाजेल त्याला काय करणार आम्ही?
फोटो द्यायला त्याच्यावर फोटो
त्यांनी जर व्यवस्थित दिलं आम्हाला तर ठीक आहे, नाही तर
काय काय अपेक्षित, काय शेतीला मदत पाहिजे का हे किटवर समाधान आहे तुमचं?
नाही नाही मदतच पाहिजे, किटवर समाधान नाही.
आता हे किट बीट द्यायला ती कसं आहे?
किट बीट नग, मदतच काय द्यायची ती द्या.
हां, फोटो टाकायला ना त्याच्यावर.
टाकण्यात पण मदतच पाहिजे.
हां, हे किट
किट नको आम्हाला.
यायले त्याच्यावर फोटो टाकून यायले, ही भावनेची खेळ नाही का तुमच्या?
नाही ना, हे मदत घेऊन काय होणारच नाही ना.
हां
आता एवढं हे तलाव फुटलेलं आहे, ह्या तलावाच्या खाली माझी शेती आहे.
हम्म. हां
आता शेतीतलं सगळं वाहून गेलेलं आहे.
हां
शेतीतलं वाहून गेल्यानंतर तेवढ्या मदतीवर आमचं भागतंय का?
हां, आणि फोटो टाकून द्यायचे पुन्हा.
आम्ही पुढचे स्वप्न बघितलेले आहेत. फोटो टाकून देता तुम्ही, त्याच्यावर काय होणार आहे आमचं?
हां,
त्यावेळेवर आमचं भागणार आहे का सगळं?
अच्छा,
बरं, आमचं वर्ष काढायला जायचं म्हणलं एवढ्या ह्याच्यावर भागणार आहे का आमचं?
नाही म्हणजे कायमस्वरूपी मदत पाहिजे.
एक आणि दोन महिन्यावर तुम्ही आमचा कायमस्वरूपी आम्हाला मदत पाहिजे.